Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
खडसेंनी जिल्हा बँकेला भेट दिली.
बूमवर का
या दरम्यान खडसेंनी म्हटलंय की गिरीश महाजनांनी टेक्स्टाईल पार्कची घोषणा केली होती, मात्र तो प्रकल्प अद्यापपर्यंत आलेला नाही, तो पूर्ण होऊ शकलेला नाही.
TV9 बूमवर
बरं, माझं मी बघेल म्हणा काय करायचं काय नाही, तुम्ही तुमचं बघा काय करायचं म्हणा.
त्यांनी हे पण म्हटलं भाऊ की तीन तीन मंत्री आहेत कॅबिनेट, केंद्रीय मंत्री असताना पण एक प्रकल्प जळगाव जिल्ह्यात आणू शकत नाही.
बरं ठीक आहे म्हणा, आम्ही आमचं बघू, तुम्ही तुमचं बघा म्हणा काय असेल तर.
भाऊ, त्यांनी म्हटलं की मी जमीन
आमची काळजी करू नका म्हणा तुम्ही. हां,
कोण केलचा पण जो कारखाना आहे भाऊ जामनेरचा, तो सुद्धा त्यांनी तयार करायच्या आधीच ते जागा विकायला काढली असं त्यांचं म्हणणं आहे.
पण माझ्याकडे नाही जातो, ईश्वर बाबूजी जैन त्यांच्याकडे जातो, काँग्रेसचाच होता तो आधीपासून, त्यांच्याकडेच होतो.
जामनेर
मी काही तिथे प्रशासक नाही, माझ्याकडे कुठं त्याचं काही तिथलं शेअर नाही काही.
त्यांनी म्हटलं की 31 तारखेला त्याची बैठक आहे आणि 31 तारखेला काय त्याची लिलावाची प्रक्रिया होणार आहे असं काही.
ते असेल ना होईल, तो कारखाना कुठे आहेच कुठे, तो काँग्रेसचाच कारखाना होता सुरुवातीपासून, माझा काडीचा संबंध नव्हता तिथे. ठीक आहे म्हणा, तुमच्या मतदारसंघात तुम्ही पहा, आमच्या मतदारसंघात मी बघू म्हणा, आमच्याकडे बरोबर चाललंय म्हणा सगळं.
सहकार मंत्री आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, त्यांनी भाषणामध्ये बोलले की हे अजित पवार जे आहे मुख्यमंत्री होणार आहे.
शुभेच्छा आहेत आमच्या. अजून
भाऊ राज्यामध्ये
भाऊ, शरद पवार,
कशा पद्धतीच्या शुभेच्छा आहे?
संपला
भाऊ राज्यामध्ये
नाही, कशा पद्धतीच्या शुभेच्छा आहे
आता ते म्हणतात मुख्यमंत्री होणार तर शुभेच्छा, तर आम्ही काय सांगणार त्यांना? अरे ते कसे होतात काय तरी बघतील, पण आमच्या शुभेच्छा तर होणार असेल तर.
भाऊ, देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे की
2030 पर्यंत? 2030 पर्यंत.
हा
शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही, ते सातत्याने काम करतात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहे आणि कौतुक केलंय पवारांचं.
चांगलं आहे ना, काय वाईट आहे? आमचे मुख्यमंत्री दिलदार आहेत, त्यांनी त्यांचं कौतुक तर वाईट काय?
2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली, त्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला असंही देवेंद्र फडणवीस म्हटलेलं आहे. राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी काही ना काही करावं लागतं.
कुठला निर्णय?
उद्धव ठाकरेंनी तो धोका दिला होता बा आम्हाला असं.
बरोबर आहे, मी साक्षीदार आहे त्या सगळ्या गोष्टींचा, पहिल्या दिवसापासून पहिल्या मिनिटापासून निकाल लागल्याबरोबर. खरं आहे, युतीमध्ये सोबत आम्ही निवडणूक लढवली, आमचं बहुमत आलं आणि हे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसून गेलेत, पवारसाहेबांच्या मांडीवर जाऊन बसून गेलेत. त्यामुळे गद्दारी उद्धव ठाकरेंनीच त्यावेळेला केली, आम्ही नाही केली. म्हणजे त्यांच्या किती जागा आल्या निवडून, त्यांच्या 50 सुद्धा जागा त्या ठिकाणी निवडून आल्या नाही. हां, आमच्या त्या ठिकाणी 100च्या वर जागा निवडून आल्यात आणि अशा परिस्थितीमध्ये ते सोडून गेलेत तर चूक कोणाची आहे? म्हणजे युतीत लढायचं, पंतप्रधानांच्या स्टेजवर जाऊन त्याची भाषणं करायचे, अमितभाईंनी करायचे, देवेंद्रजींनी करायचे आणि निवडून आल्यावर मग पळून जायचं. त्यामुळे त्यांना जो धडा शिकवला गेला तो बराच चांगलाच झाला.
भाऊ, संजय राऊत 2 दिवस जळगाव दौऱ्यावर आहे.
त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे आगामी स्थानिक स्वराज्य.
तर महाराष्ट्र
सर, त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी जोरात तयारी करावी. महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, जोरात तयारी करावी त्यांनी. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
कशाची
निवडणुकीची आता निवडणूक जिंकायची जबाबदारी जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे दिलेली आहे, त्यांनी यावं, जोरात तयारी करावी.
जिंकायचे
आपण निर्णय लागल्यावर भेटू.
भाऊ, विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी या ठिकाणी दौरा केला होता.
भाऊ, राज्यामध्ये भाजपचे
विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी या ठिकाणी दौरा केला होता, मात्र
हा,
मात्र एकही जागा त्यांची आली नाही, एकही जागा आली नाही.
जसं पाहिजे तसं यश लाभलं नाही.
म्हणून त्यांना सांगतो की माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी यावं, पुन्हा प्रयत्न करून बघावेत.
भाऊ, राज्यामध्ये भाजप जे आहे, ह्या निवडणुका ज्या आहेत स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे आणि त्याची चाचपणी करण्यासाठी अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते अशी चर्चा सुरू आहे राजकीय वर्तुळात.
आता याला काय, आता काय म्हणावं, अमित भाई आता एवढ्यासाठी छोट्या गोष्टीसाठी या ठिकाणी येत असतील तर मला आता तुमच्याशी काय बोला मला हे कळत नाही. अमित भाई कशाला येतील, सोहळ्यावर लढायचं का युतीत लढायचं हे त्यांना तिथे बसून कळतं ना, तिथे याची गरज नाही. तिथे नागपूरला आल्यावर कळणार आहे का त्यांना की कशावर लढतो आपण म्हणून, का नांदेडला गेल्यावर कळणार आहे? मला वाटतं ह्या अशा कपोलकल्पित गोष्टी आहे. त्यांचा दौरा रेग्युलर तसा असतोच, प्रत्येक पूर्ण देशामध्ये ते प्रत्येक राज्यामध्ये फिरत असतात. हा निर्णय इथला असेल, पण आम्ही सांगितलेलं आहे, देवेंद्रजी सांगितलेलं आहे, बावनकुळे साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही या ठिकाणी महायुतीतच लढणार आहोत.
भाऊ, राज्यामध्ये
भाऊ, जळगाव जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा
भाऊ, जळगाव जिल्ह्यात बघायला गेलं
जळगाव
विस्कळीत झालेली
चोपडा
जिल्ह्याची एक गंभीर
आहे.
तालुक्यामध्ये
घटना घडलेली आहे भाऊ.
चोपडा तालुक्यामध्ये रस्त्यावरच प्रसूती करण्याची वेळ आली.
या ठिकाणी ज्या आरोग्यामध्ये आपलं मोठं, आरोग्यामध्ये जळगाव जिल्ह्यात आपलं पण मोठं काम आहे भाऊ, पण एक रुग्णवाहिका मिळाली नाही, डॉक्टरांची वैद्यकीय मदत मिळाली नाही म्हणून आदिवासी महिला तब्बल एक तास रस्त्यावर होते आणि रस्त्यावरच ती प्रसूती झाली.
हे खरं दुर्दैवी घटना आहे, खरं असं होताच कामा नये. मी पण दूरदर्शन, मी आजच बाहेरगावी होतो, मी आजच आलेलो आहे, पण मी जिल्हाधिकाऱ्यांशी त्या बाबतीमध्ये बोललो, सिव्हिल सर्जनशी त्या बाबतीमध्ये बोललो. मला वाटतं अशी दिरंगाई होताच कामा नये. ज्या पद्धतीने ही सगळी घटना घडलेली आहे ही अतिशय दुर्दैवी आहे. यापुढे असं होऊ नये याची खबरदारी नक्की शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेऊ. आणि का घडली, कोणाची चूक होती, त्याची चौकशी सुरू आहे.
संजय राऊत यांनी देखील ताशेरे ओढले आहे की महाराष्ट्रामध्ये अशा परिस्थितीत काही महिलांना, गरोदर मातांना देखील मृत्युमुखी पडावं लागतं. सरकार, मुख्यमंत्री यावर का बोलत
नाही, मी तेच सांगितलं की घटना अतिशय दुर्दैवी आहे, असं होताच कामा नये. आता त्यामुळे गाडी का गेली नाही, डॉक्टर का उपलब्ध झाले नाहीत, त्यांना रस्त्यावर त्याची प्रसूती का व्हावी लागली, या सगळ्या गोष्टीची चौकशी सुरू आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललेलो त्या दिवशी, मी सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्याशी त्या ठिकाणी बोललेलो आहे, जिल्हा परिषद CO आहेत त्यांच्याशी त्या ठिकाणी बोललेलो आहे. पण त्या संदर्भात चौकशी अंती जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
भाऊ, अशी घटना ना होऊ याकरता आरोग्य क्षेत्रात आपण मोठं काम केलेलं आहे. आगामी काळात काय पावलं उचलले जाणार
अशा अपराधम घटना घडतात. <clears throat> अनेक वर्षांनी मला वाटतं अशी घटना घडली आहे, ही दुर्दैवी आहे, चुकीचं आहे. या संदर्भात अशी घटना घडणारच नाही यासाठी आम्ही निश्चित खबरदारी घेऊ. सर्व यंत्रणांना आम्ही त्या ठिकाणी सतर्क केलेलं आहे, सर्वांना आम्ही अगदी वॉर्निंग दिलेली आहे.
भाऊ,
भाऊ, रोहिणी खडसेने कानशिला त्या वक्तव्याबद्दल त्यांनी आता परत दिलगिरी पण व्यक्त केलेली आहे.
हे मला माहिती आहे रोहिणी खडसे काय म्हणाले.
वक्तव्य केलं होतं भाऊ, ते जे वैष्णवी हगवणेचे जे वकील आहेत त्यांच्या कानशिलात लागलो आणि असं वक्तव्य त्यांनी केलं.
आता ते मोठ्या नेत्या आहेत, ते मारू शकतात कोणाच्या कानशिलामध्ये.
त्यांचे?
राष्ट्रवादीच्या महिला विंगचे अध्यक्ष आहेत, त्यांना तो अधिकार दिसतोय मला दिलेला पक्षाने.
भाऊ नका म्हणून असंही म्हटलंय की मी जमीनदाराचा मुलगा आहे, माझ्याकडे किती जमिनी आहे ते बघाव्या, पण एक शिक्षकाच्या मुलांनी, पेन्शनरच्या मुलांनी
पण गिरीश भाऊ शिक्षकाचे चिरंजीव आहेत बुवा असं हे.
मग ठीक आहे ना, माझ्याकडे शिक्षक आहे तर मग काय झालं होते. आता त्यांना जाऊन 25 वर्ष झालेत, तुम्हाला काय अडचण आहे? हां, तुम्हाला अडचण काय? आता तुमच्याकडे जे चाललेलं आहे ते तुम्ही सावरा. मी तर काही चोऱ्या माऱ्या केलेल्या नाही कुठे. तुम्ही काय काय केलेलं आहे, काय काय चाललेलं आहे सगळ्यांना माहीत आहे.
मुक्ताईनगरच्या जागेसंदर्भात भाऊ तुम्ही जे बोलले होते माझ्याकडे पुरावे आहे, तसंच त्यांचं म्हणणं आहे की जामनेरला जो महामार्ग होणार आहे भविष्यामध्ये
काय केलं असं वाटतं आपल्याला?
हो,
त्यासाठी पण तुम्ही जागा घेतली आणि जागा घेतली.
कोणी मी असे धंदे करतो नाही, महामार्गाच्या मुरुम चोराच्या गोष्टी, महामार्गावर जागा घ्यायच्या गोष्टी एखादं दाखवावं. हां, त्या मीटिंगमध्ये गडकरी साहेब काय बोलले सांगू का म्हणा?
भाऊ, चोरी कोणी केली मग आपल्याला काय वाटतं?
अरे तुम्हाला माहित आहे ना काय चाललं काय नाही, तर काय मी सांगतोय का? सगळ्या राज्याला माहिती आहे कोण जेलमध्ये गेलं, अडीच अडीच वर्ष कोण जेलमध्ये राहिलं, कोण चोऱ्या करतंय, कोण दिल्लीला जाऊन तिथे लोटांगण घालून माफ्या मागतंय.
भाऊ, नाव सांगा.
कोणासमोर लोटांगण आहे? कोणासमोर लोटांगण आहे?
चला.